जयंत पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर झालेल्या टीकेवर आमदार रोहित पाटील यांची गोपीचंद पडळकर यांच्यावर टीका. वारंवार सारखं कोणाला तर खालच्या पातळीवर जाऊन बोलायचं आणि सभेमध्ये टाळ्या मिळवायच्या, पण सभा संपली की माणसं विसरून जातात, त्यातून लोकांचं पोट भरत नाही. जर महाराष्ट्राची संस्कृती बिघडवण्याचं काम त्यांच्याकडून होत असेल तर ज्येष्ठांचा सन्मान राखला जात नसेल तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये सर्वसामान्य जनतेला उत्तर द्यावं लागेल, असं वक्तव्य रोहित पाटील यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर केले आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नांना आपण वाव दिला पाहिजे. वारंवार सारखं कोणाला तरी खालच्या पातळीवर जाऊन बोलायचं आणि सभेमध्ये टाळ्या मिळवायच्या हे चुकीचं आहे, त्यातून लोकांचं पोट भरत नाही. शेतकऱ्यांचा एखादा मुद्दा घेऊन त्यांनी उपोषणाला बसावं, पण महाराष्ट्राची संस्कृती बिघडवण्याचं काम त्यांच्याकडून होत असेल, ज्येष्ठांचा सन्मान राखला जात नसेल तर कुठेतरी येता येत्या काळामध्ये निवडणुकांमध्ये सर्वसामान्य जनतेला उत्तर द्यावं लागेल, असं वक्तव्य आमदार रोहित पाटील यांनी केलं आहे.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सर्वसामान्यांची पत निर्माण करायची असेल तर सर्वसामान्यांच्या प्रश्नांना कुठेतरी आपण वाव दिला पाहिजे. वा-, वारंवार सातत्यानं कुणावर तरी खालच्या पातळीवरती जाऊन बोलायचं आणि समोर टाळ्या, सभा सभेमध्ये टाळ्या मिळवायच्या, सभा संपली की टाळ्या संपतात आणि माणसं विसरून सुद्धा जातात. त्यातून लोकांची करमणूक होत असते, लोकांचं पोट भरत नसतं. आम्ही जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणार नाही, आम्ही धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणार नाही. हे उदाहरण घेऊन आम्ही आज हे मुद्दे घेऊन लाक्षणिक उपोषणाला बसलेलो आहे. एखादा लोकहिताचा निर्णय, एखादा लोकहिताचा मुद्दा त्यांनी घ्यावं, लोक त्यांच्याबरोबर उभारतील. पण सातत्याने महाराष्ट्राची संस्कृती बिघडवण्याचं काम जर होत असेल, ज्येष्ठ नेत्यांचा सन्मान जर राखला जात नसेल तर कुठेतरी येत्या काळामध्ये निवडणुकांमध्ये सर्वसामान्य जनतेला उत्तर दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
एवढी राज्यामध्ये.
Bureau report, S B N Marathi, Sangli.